बातमी मुंबईतून आहे. मुंबईत पहिल्याच पावसामध्ये तीस ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या. गेल्या आठवड्यामध्ये रविवारी संध्याकाळनंतर मुंबईत पडलेल्या पावसामुळे तब्बल तीसहून अधिक ठिकाणी पाणी साचल्याचं आढळून आलं. यापैकी नवीन ठिकाणं किती आणि जुनी किती याचा अभ्यास आता पालिका प्रशासनानं सुरू केला. दरम्यान रविवारच्या पावसात विक्रोळीतले छोटे नाले साफ न केल्यामुळे पाणी तुंबल्याचं आढळून आल्यानं आता कंत्राटदाराला पंचवीस हजारांचा दंड ठोठावण्यात आला. दरम्यान ज्या ठिकाणी पाणी साचण्याच्या तक्रारी येतील त्या ठिकाणापासून पन्नास मीटर परिसरातले नाले तपासणी करून तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश mumbai महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी दिले. पहिल्याच पावसात मुंबईत कुठे कुठे पाणी साचलं होतं ते आपण पाहूयात. यामध्ये Dadar city, Hindmata, Hindu colony, Lalbaug, Worli, Parel, Shivdi ते वडाळा या भागामध्ये पहिल्याच पावसामध्ये पाणी साचलं होतं. विक्रोळी, टागोर नगर, साकीनाका, मुलुंड, भांडूप, विद्याविहार या उपनगरात देखील पाणी साचलं. सोबतच दहिसर चेकनाका, अंधेरी, वांद्रे पूर्व, विलेपार्ले आणि मालाड या भागात पहिल्याच पावसात पाणी साचलं.
Zee चोवीस तास.